भाजपचं कसं आहे माहिती आहे का, त्यांनी एखादा निर्णय घेतल्यानंतर अंगलटी आला तर लगेच ते कुठेतरी झटकवण्याचा प्रयत्न नाही तर दु दुटप्पी भूमिका घेण्याचा प्रयत्न तिथं करतात. हे अनेक वेळा झालेलं आहे, या विषयात पण झालेलं आहे. दुटप्पी भूमिका आहे. आधीच हा निर्णय घेत असताना जरा विचार करून घ्यायला पाहिजे होते. अनेक जैन समाजाचे आमदार हे भाजप बरोबर आहेत, त्यांनी तिथं मुद्दा बोलायला पाहिजे होता. तिथं असणाऱ्या जैन समाजाचे जे कोणी लोकप्रतिनिधी आहे, आमदार भाजपचे, त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं, अरे आम्हाला परंपरा माहिती आहे, परंपरा माहिती असल्यामुळे पशूंचं काय होणार याचा विचार केला पाहिजे. आणि हे खणकावून जेव्हा जर उदय सामंतांना तिथं असणाऱ्या सत्तेतल्या काही आमदारांनी सांगितलं असतं तर उदय सामंत तिथे ऐकू शकले असते, पण कुणी न बोलता रितसर ठोकून हा निर्णय इथं घेतला. आणि इथं मात्र येऊन तुम्ही म्हणताय की बाहेरचे लोक होते, अरे बाहेरचे म्हणजे कुठल्या दुसऱ्या देशातून आले नव्हते, इथलेच समाज बांधव होते, आपलीच लोक आहेत. पशूंच्या बाजूने परंपरेच्या बाजूने लढत असले तर तुम्ही त्यांना बाहेरचे आहेत असं बोलून त्यांना परके बनवताय.
नवनवीन बातम्यांसाठी आमच्या मुंबई आर न्यूज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.